अमरावती जिल्ह्यात उघडकीस आलेल्या रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजार करणारे आरोपी आणि त्यांच्या बचावासाठी त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता लढा संघटनेच्या वतीने तिवसा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात 21 मे रोजी मुंडन आंदोलन करण्यात आले. लढा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख व जिल्हा अध्यक्ष योगेश लोखंडे यांनी शासकीय ग्रामीण रुग्णालयात मुंडन करून निषेध केला. जिल्ह्यातील रेमडेसिवीर इंजेक्शनच्या काळाबाजार करणाऱ्यांच्या तसेच या इंजेक्शनचा काळाबाजार करणाऱ्यांना अभय देणाऱ्यांच्या निषेधार्थ लढा संघटनेच्या वतीने तिवसा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात मुंडन आंदोलन करण्यात आले. संपूर्ण देश गेल्या वर्षभरापासून कोरोना महामारीच्या रोगाने ग्रस्त असून त्यात अनेक नागरिक मृत्युमुखी पडले आहे. कोरोनाग्रस्तांना रेमडेसिवीर इंजेक्शन वेळेवर न मिळाल्याने अनेकांचा मृत्यूही झाला आहे. त्यातच अमरावती जिल्ह्यात काही महाशयांनी रेमडेसिवीरच्या वाटपाचा गैरप्रकार करून जास्त पैशाने विकले. या पोलिसांनी इंजेक्शनच्या काळाबाजार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून त्यांना अटक केली. परंतु पोलिसांनी न्यायालयात त्यांची पोलीस कोठडीची मागणी केली नाही. त्यामुळे न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला. त्यामुळे या प्रकरणात राजकीय दबाव शक्तीचा वापर होत असल्याच्या चर्चेला सर्वत्र उधाण आले आहे. या संपूर्ण गैरप्रकाराचा निषेध म्हणून लढा संघटनेच्या वतीने मुंडन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अंकुश गायकवाड, पंकज चौधरी, विजय उंद्रे, विजय सपाटे, मंगेश ठाकूर, संदीप राघोर्ते, सूरज कुर्जेकर, निलेश राऊत आदी लढा संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.